नमस्कार, PUJYA NAGRI LIVE NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत. अ, सध्या मी परंडा तालुक्यातील अ, आवार पिपरी येथे आहे आणि आवार पिपरी येथील नदीच्या प- पुराचं पाणी वाढलेलं आहे आणि आपण पाहू शकता की पुलावर पाणी आलेलं आहे आणि वाहतूक आता सध्या काही प्रमाणात अ, सुरुवात जरी असली तर आता वाहतूक बंद होण्याच्या मार्गावर आहे. पाण्यातून ग्रामस्थ वाहनांना रस्ता करून देत आहे. पहिल्यांदाच अ, ह्या नदीवर अ, एवढा मोठा पूर आलेला आहे, कारण गेल्या दोन दिवसापासून जे अ, पाऊस पडला होता अ, त्या पावसाचे पाणी परंडा तालुक्यातील प- उल्फा नदी आणि चांदणी नदी या दोन्ही नदीला पूर आल्यामुळं परंडा तालुक्यातील बार्शीसह आता कुर्डवाडी रस्ता सुद्धा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. सध्या पुलावर पाणी आहे, पण याच पाण्यातून वाहने काढ काढली जात आहेत. अ, तर आपण पाहू शकता की या ठिकाणी सध्या मी आवार पिपरी येथे आहे आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या मदतीने वाहनांना थोडा सहकार्य करण्यात येत आहे. अ, मी आता सध्या तुम्हाला अ, पुलावरील जे या आवार पिपरीचे काही अ, कार्यकर्ते आहेत अ, ते वाहनधारकांना मदत करीत आहेत. मी त्यांच्या प- पर्यंत जाऊन तुम्हाला पूर्ण माहिती इथून देणार आहे. पुलाच्या अ, अ, बाजूनं जे अम, जमीन आहे, शेती आहे, त्या शेतीतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह पुलाच्या बाजूला येत आहे आणि काही ग्रामस्थाच्या मदतीने या ठिकाणी अ, वाहनांना बाजूला काढण्याचं काम करीत आहेत.
जायचंय मध्ये गाड्या दोन.
चालतंय.
ओय गाडी इकडे इकडे. अरे इकडे येऊ दे ना, येऊ द्या सर गाडी.
हो, अलीकडे मारा हो. अलीकडून येऊ द्या, अलीकडून ह्या ह्या साईडनं जाऊ द्या, ह्या साईडनं जाऊ द्या,
ह्या साईडनं कडे ह्या साईडनं जाऊ द्या सरळ, काय होत नाही.
जाऊ द्या, जाऊ द्या.
जाऊ द्या सरळ, सरळ जाऊ द्या. गाडी निघू द्या आधी बाई.
माग्या
आला आणि सरला उशीर आला.
करावं लागतं, सगळं बघावं लागतंय.
हे जरा बॅटरी दाखव इकडं, पाणी दिसतंय का? दिसतंय का? हे परंडा बार परंडा कुडवाडी रोड आहे आणि हे आवार पिपरीच्या पुलाजवळ एकदम जवळ पाणी आलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की हे जे अ, नदीला पूर आलेला आहे, नदीच्या पुराचं पाणी शेतातून अ, शेतातून अ, रोडच्या एका बाजूला आलेलं आहे. त्यामुळं अ, रोडवर दोन ते तीन फूट अ, पाणी आलेलं आहे. त्यामुळे वाहनांना सुरक्षित अ, अ, नेण्याचं काम इथं काही ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थाच्या मदतीनं वाहन पास करून देण्यात येत आहे. अ, पुलावर पाणी एकदम जवळ आलेलं आहे नदीला पूर आल्यामुळे. हम्म. काल दोन दिवस झालेल्या पावसामुळे परंडा तालुक्यातील उल्फानी, चांदणी या दोन्ही नद्याला पूर आलेला आहे. अ, परंडा तालुक्यात शिरसाव गाव हा पाण्यात बुडालेला आहे. पूर्ण गाव अ, दोन ते अ, ह्या गावामध्ये पाणी आलेलं आहे आणि बार्शी रोड स- स- दिवसभर बंद आहे. यानंतर आता आवार पिपरी या ठिकाणी अ, पाणी मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे ग्रामस्थाच्या मदतीनं काही वाहनधारकांना सुरक्षित अ, या ठिकाणी सोडण्यात येत आहे. अ, नदीच्या बाजूने वावरात पाणी शिरलेलं होतं आणि या वावरातून अ, पाणी रस्त्यावर आलेलं आहे. या सुरक्षित अ, ठिकाणी सोडण्यासाठी ग्रामस्थ या ठिकाणी प्रवाशांना मदत करत आहेत. आपण पाहू शकता की पुलाच्या बाजूला दोन ते तीन फूट पाणी आहे आणि या पाण्यातून अ, आता सध्या वाहन जात आहे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
ओ सरपंच कुठे गेले?
सरपंच आहे तिकडे पाठीमागे.
हे जरा लाईट दाखवा इकडं. ही- ही, अ, च- हाय, सर अ, किती वाजता रोडवर पाणी आलंय?
सहा वाजता आले, सहा वाजता.
सहा वाजल्यापासून अ, पुलाच्या बाजूनं रोडवर पाणी आलंय.
हा, सहा वाजता.
अ, आता क- पुलाला पुलावर न जाण्यासाठी किती म्हणजे एक- एखादा फूट बाकी आहे का?
हा, एक फूट बाकी. पुलावर पुलाला घासूनच चालू आहे आता सध्या.
पुलाच्या लेवलला पाणी आहे, मग शे- बाजूच्या शेतातून पाणी रोडवर आलेलं आहे.
हा हा चालू आहे, रोडवर चालू आहे.
अ, पुलाच्या बाजूला जे लवण आहे तर त्या लवणातून पाणी अ, शेतीतून प- रस्त्यावर आलेलं आहे आणि या त्यातून वाहनांना काढून देण्यासाठी या आवार पिपरीचे ग्रामस्थ या ठिकाणी वाहनधारकांना मदत करीत आहेत.
होतं ते थोडं पाणी.
इकडे इकडे तोंड करा म्हणजे उजळे. हा. बोला ना, क- कधी कधी पा- पाणी वाढलंय नदीचं?
सहा सव्वा सहाला पाणी इथं बाहेर पडलंय, डांबरीवर आलंय.
सहा वाजता.
हा.
बरं, एवढं पाणी ह्या कधी दहा पाच वर्षात आलतं का?
हा, लॉकडाऊन मध्ये आलेलं होतं.
लॉकडाऊनच्या टायमाला आले, त्याच्यानंतर एवढं पाणी आलेलं नाही.
हा, त्या त्याच्यानंतर नाही आलेलं.
मग आता हे ठिकाणी अं, बरंचसं पाणी, दोन ते ते अडीच फूट पाणी आहे, त्याच्यातून अं, तुम्ही वाहनं पास करून देता.
हा.
सुरक्षित आहे का तिथून वाहनं जाण्यासाठी?
आहे, सुरक्षित आहे तोपर्यंत पास करेल, त्याच्यानंतर मग बंद करायला सांगेल.
जर पाणी वाढलं तर पूर्णपणे वाहतूक बंद करणार.
बंद, हा, बंद, हा, बंद करणार.
ए बाबले, अलीकडे ये.
आता सध्या अ, वाहतूक जरी सुरू असली तरी जर पाणी वाढलं तर अ, परंडा आणि कुडवाडी रोड पूर्णपणे बंद करण्यात येईल, कारण या ठिकाणी सुरक्षिततेची काळजी घेतली जाणार आहे. ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी काही वाहनांना अ, पास करून देण्यात येत आहे. पुलावर जरी पाणी नसलं तर पुलाच्या बाजूनं रोडवर अ, खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. दोन ते तीन फूट अ, जवळपास पाणी आहे. या पाण्यातूनच त्यांना अ, रस्ता अ, करून देण्यात आ- येत आहे. आज सकाळपासून बार्शी रोड बंद आहे. बावची आणि ढगपिपरी ही दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे. त्याच पाठोपाठ आता संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अ, परंडा कुडवाडी रोडवरील आवार पिपरीच्या हे- हा पूल आहे आणि ह्या पुलावर पाणी आल्यामुळं या ठिकाणी सुद्धा आता ट- वाहतूक बंद होण्याची शक्यता आहे.
ए पहिलवान, जाऊ दे मला अलीकडनं.
ए, आडेल्या साईडनं जाऊ दे, गाडी चिटकून.
त्या अलीकडच्या साईडनं जाऊ द्या.
चला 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 चला, जावा लवकर. अ, पाणी वाढायला लागलंय, लवकर लवकर निघा. अ, नदीचं पाणी वाढत असल्यामुळं अ, ही वाहतूक अ, सध्या जरी चालू असली तर परत बंद करण्याचा अ, एका तासात जर पाणी वाढलं तर वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येईल किंवा लोकांच्या सुरक्षेसाठी काळजी घेण्यात येईल. त्यासाठी आवार पिपरीचे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. त्यांनी अ, सुरक्षा देऊन लहान अ, गाड्यांना पास केलेला आहे. आता या ठिकाणी एस टी सुद्धा आलेली, एस टी पास करण्यासाठी त्यांनी अ, रस्ता दाखवत आहेत. अ, हं. अ, किती वाढलं पाणी? ए, नदीत बॅटरी दाखवा थोडा.
जरा बॅटरी दाखव इकडं. हो, पाण्याचं भरपूर दिसतो. आपण पाहू शकता की ही आवार पिपरीचा पूल आहे आणि पुलाच्या लेवलला एकदम पाणी आलेलं आहे. जर पाणी वाढलं तर पूर्णपणे या ठिकाणी वाहतूक बंद होईल. आता सध्या पुलाच्या लेवलला पाणी आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता रात्रीच असल्यामुळे दाखवता येणार नाही, कारण ही पाणी परिसरातील परिसरातील शेतीमध्ये पसरलेलं आहे. या पुरामुळं परंडा तालुक्याच्या दोन्ही नद्याचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. चांदणी आणि उल्फा या दोन नद्याचा संगम वडनेर येथे होतो आणि त्यानंतर दोन्ही नद्याचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळं हे ह्या पुरामुळं आता
अर्ध्या पाऊण तासात बंद करतोय ना.
परंडा कुटवाडी रस्ता सुद्धा बंद होण्याची शक्यता आहे, कारण सध्या पाणी वाढत चाललेलं आहे. पुराचं पाणी जवळपास पुलाच्या लेवलला पाणी आलेलं आहे आणि जर पाणी वाढलं तर परंडा बार्शी मार्ग सुद्धा बंद होईल, कारण सकाळपासून परंडा बार्शी मार्ग बंद झालेला आहे.
गुळण्यात आणायला लागले आता.
तसाच कुटवाडी हा मार्ग सुद्धा बंद होण्याची शक्यता आहे, कारण ह्या नदीला मोठा पूर आलेला आहे आणि गेला दहा ते बारा वर्षातून पहिल्यांदाच एवढा मोठा पूर आलेला आहे. या ठिकाणी आवार पिपरीचे काही ग्रामस्थ आणि तरुण मित्र कंपनी यांनी वाहनधारकांना रस्त्यावर आलेल्या पाण्यातून सुरक्षित बाहेर काढण्यासाठी मदत करीत आहेत, कारण नदीला पूर आल्यामुळे नदीच्या बाजूनं रोडवर पाणी आलेलं आहे आणि त्या रोडवर दोन ते तीन फूट पाणी आहे, त्यामुळे वाहनधारकांना सुरक्षित पोहोचवण्याचे काम इथं करत आहेत.
बोल तर आपण
माजी सरपंच सुरेश डाकवाले हे स्वतः इथं थांबून आहेत त्यांच्या कार्यकर्त्यासह.
चर्मन चर्मन
तुम्ही किती वाजेपर्यंत थांबणार आहे इथं?
नऊ वाजेपर्यंत थांबणार, नऊ वाजेपर्यंत.
रात्री नऊ वाजेपर्यंत. जरा बॅटरी मारा.
हा, नऊ वाजेपर्यंत थांबणार इथं पुलावर.
म्हणजे लोकाला काही धोका होऊ नये याच्यासाठी
हा, लोकाला सुरक्षेसाठी.
सुरक्षेसाठी. आणि जर जास्त पाणी आला तर परत काय करणार आहे तिथं? काय लावणार आहेत का बॅरिकेड काय?
हा, लावणार आहे ना.
मग असं काय प्रशासनचं कोण आलता का इथं काय सुरक्षेसाठी? काय कोण आलता?
आलते आलते डिपार्टमेंट डिपार्टमेंटचं पोलीस पोलीस स्टेशनचे हे आलते तहसीलचे.
अच्छा, काय सूचना बिचना काय दिलेत काय?
हा, प- सांगितलंय पुलावर हे माणसाला जास्त गर्दी करून देऊ नका, हे करून देऊ नका, काळजी घ्यायला सांगितले साऱ्यांना.
हम्म. आता पोलीस प्रशासन यांनी येऊन सूचना दिलेल्या आहे की या ठिकाणी जर पुलावर पाणी आला तर कुणीही पुलावर थांबू नका किंवा वाहतूक या पुलावरून वाहन जाऊ देऊ नका, अशा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळं माजी सरपंच आणि त्यांचे कार्यकर्ते गावातील काही नागरिक आहेत. ते मग किती वाजता पाणी वाढलंय? पाणी किती वाजता वाढलंय?
हे सहा सहा वाज सहा वाजता
सहा वाजल्यापासून पाणी वाढलंय का? आता मला सांगा, हे आता पाणी काय वाढण्याची शक्यता वाढायला लागलाय का आता का कमी व्हायला लागलंय?
नाही, वाढायला लागलंय पाणी,
वाढायला लागलंय का?
दहा ते पंधरा मिनिटात पाणी
पुलावून पाणी जाईल आता.
पुलावरून पाणी जाईल अर्धा पाऊण तास.
एक अर्ध्या पाऊण तासात पुलावर पाणी पडतंय. अर्ध्या हा, एक अर्ध्या पाऊण तासात बंद होत आहे.
म्हणजे ही रस्ता पूर्ण बंदच होण्याची शक्यता आहे. तर हे परंडा कुर्डुवाडी रोड आहे आणि आवार पिपरीच्या पुलावर पाणी आल्यामुळं या ठिकाणी आता मदतीसाठी आवार पिपरीचे ग्रामस्थ आहेत. मात्र पाण्याचा फ्लो जास्त वाढत असल्याने काही वेळात पूर्णपणे वाहतूक बंद होण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर आलेला आहे. आपण पाहू शकता हे पूल आहे आणि पुलाच्या लेवलला एक पाणी आलेलं आहे. अंधार असताना मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. रात्र असल्यामुळं अंधारामुळं मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण ह्या अर्धा किलोमीटरच्या परिसरात वावरामध्ये पूर्ण पाणी पाणी झालेलं. आपल्याला काहीच इथं पूर्ण शेती, शेजारची जी शेती आहे का ती शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे, पिकं पण पाण्याखाली गेलेली आहे.
नदीपासून क्षेत्र इकडं पाचशे फूट, इकडं पाचशे फूट पाण्याखाली आहे सारं.
तर सध्या पाणी वाढत असल्यामुळं या ठिकाणी दक्षता घेण्यासाठी आवार पिपरीचे माजी सरपंच आणि त्यांचे कार्यकर्ते सगळेच या ठिकाणी आहेत आणि लोकांना मदत करीत आहेत. आणि रात्री नऊ वाजेपर्यंत आम्ही इथं थांबणार. लोकांना जर पाणी वाढलं तर इथून वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येईल, तोपर्यंत त्यांना वाहतूक वाहतूकदारांना ते मदत करत आहेत. पण जर पाणी वाढलं तर पूर्णपणे परंडा कुर्डुवाडी रस्ता बंद करण्यात येणार असल्याचे सांगितलं, कारण पाणी वाढत आहे. सकाळपासून बार्शी परंडा रस्ता बंद आहे, बावचीला जोडणारा पुलावर पाणी आल्याने तो बंद आहे, ढगपिपरीचा बंद आहे, वडनेर आणि देवगाव म्हणजे तालुक्यातील <coughs> जवळपास वीस ते पंचवीस गावाचा आज या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. माझी एक विनंती आहे, जे हे बातमी पाहत आहेत त्यांनी लिंक शेअर करावी, कारण ज्यांना ज्यांना ह्या मार्गावरून प्रवास करायचा असेल तर ते त्यांना माहिती पडेल आणि रस्ता बंद होण्यापूर्वीच ते आपल्या ह्या मार्गातून पास होतील. कारण या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता हे पुलावर पाणी नाही, सध्या पाणी येत आहे, पण पुलाच्या बाजूने ह्या रस्त्यावर हे हे पाहू शकता तुम्ही. हा, पुलावर पाणी येण्यासाठी थोडा जरी वेळ असला तरी हे पुलाच्या बाजूनं रस्त्यावर पाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी लोकाला वाहन काढून देण्यासाठी या आवार पिपरीचे ग्रामस्थ मदत कर मदत करत आहेत. माझी एक विनंती आहे सर्वांना, जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी विनंती आहे त्यांना की व्हिडिओ शेअर करावा, कारण ज्या लोकांना कुर्डुवाडी परंडा प्रवास करायचा असेल त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, कारण काही मिनिटांमध्ये ह्या पूर्णपणे रस्ता बंद होण्याची शक्यता आहे, कारण पाणी वाढत आहे. तुम्ही पाहू शकता की पुलाच्या बाजूला रोडवर पाणी आलेलं आहे आणि जवळपास शंभर फुटापर्यंत हा असाच दोन ते तीन फूट पाणी रोडवर आहे, त्यातून सध्या वाहनं पास केले जात आहेत.
हो, हेच, हेच, हेच. लाईव्ह, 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 या, या, ह्यांचा, हा. हा, त्यांना विचारा. गट्टू दाबा. स्नॅप काढा दोघा.
पहलवान,
हा
हा, वा पाहिलं.
किती वाहनं पास केली?
आता तरी शंभर एक झाली असतील.
शंभर एक पास केली.
हा,
आता ह्या ह्या पाण्यातून सध्या धोका तर नाही ना? काय
आता सध्या तर नाही, पण वाढायला लागलंय पाणी.
पाणी वाढायला लागलंय. तुम्ही किती वाजतापर्यंत थांबणार आहे तिथं?
तिथं आता आम्ही पाणी जवळ पा वाहन पास होत्यात तवर पुन्हा रोड बंद करणार आहे.
कसं बंद करणार, काय करणार?
आम्ही तिकडं गाड्या आडव्या लावणार, तिकडं तिकडं दोन गाड्या आडव्या लावणार.
हम्म हा, गाड्या लावावं लागेल, नाही तर एखादा नवीन जर वाहतूक आला तर तिकडून येताना पुलावर पाणी दिसत नाही त्यांना.
हा, दिसत दिसत नाही त्यावर तिकडं दोन गाड्या आडव्या लावायच्या आणि इकडं दो-
आणि किती सहा वाजल्यापासून पाणी वाढायला लागलंय का?
हा, सहा वाजल्यापासून पाणी वर आलंय.
सहा वाजता किती होता पाणी पुलाला टच व्हायला?
ये फूट दीड फूट खाली कमी होता.
आता जवळपास लेवलला आलंय.
हा, अडीच फूट पाणी आलं इकडं आता.
मग जसं पुलाला पाणी लागेल तसं इकडचं पण पाणी वाढणार.
हा, पाणी वाढायला लागले आता. जोपर्यंत पास होत्या तोपर्यंत राहून द्यायची.
मिठा वाचायचं.
बोला की. हा, बर बर बर. हा
हा, नाही नाही, काय नाही.
हा, पुलाच्या साईडनं चाललंय यार.
येऊ दे म्हणा त्याला. पाणी वाढायला लागलंय ना.
हा, वाढतंय यार. हा, आता गडीभर चालते आणि पाणी पुन्हा बंद करते आता.
नदीला एवढं पाणी कधी आलतं कधी माहितीये का?
हा, आलतं की येत एकोणीसला एकोणीस ह्याच्यापेक्षा जास्त पाणी आलतं.
दोन हजार एकोणीस ला एवढं पाणी आलतं. हम्म
हा
म्हणजे पाच सहा वर्षाच्या नंतर पहिल्यांदा पाणी आलं एवढं.
हा, पाच सहा वर्षानंतर पहिल्यांदा पाणी आलं.
काय बा तिकडे पंक्चर गाडी तर राजभाऊ. अगो माय अगो माय.
अरे अरे अरे
जाशील जाशील वाहून.
आम्ही जात नाही वाहून.
चला जालपरी फास्ट हे हे बंपर निघाला आयुष्याचा.
आमचं वजन बघा वजन.
पाणी वाढायला लागलं बरं का मग.
पाणी वाढणार आहे अजून.
हम्म
लावतो फोन जरा, पाणी वाढलं.
हा उद्या तुझं परत वापस करून टाकतो तू.
का बाई
हे जरा टॉर्च दाखव जरा इकडं, मोबाईल चालू करा जरा. पाणी या साईडला कसं दिसतंय? आता पाणी अंधारात तर पाणी दिसत नाही.
आता दिसतंय बघा.
हम्म.
खालना दाखवा ना तर ह्याच्या दोन्हीच्या मधनं.
हं. मोबाईल खाली घ्या. अं, खाली खाली दाखवा. अं, आपण पाहू शकता की हे अं, पूल आहे आणि पुलाच्या अं, जवळपास लेवलला अं, पाणी आलेलं आहे आणि पाणी अं, वाढत आहे. त्यामुळं वाहनं इथून यापुढं काही तासामध्ये जर पाणी वाढलं तर वाहतूक पूर्णपणे बंद होण्याची शक्यता आहे. कारण आपण पाहू शकता ही पूल आहे आणि पुलाच्या लेवलला पाणी चालू आहे आणि अं, या नदीला पूर आल्यामुळं रस्त्याच्या अं, पुलाच्या बाजूने रस्त्यावर पाणी आलेलं आहे. यामुळं अं, दोन ते तीन फूट पाणी आहे आणि त्या पा पाण्यातूनच सध्या वाहनांना पास करून देण्यात येत आहे. सध्या वाहतूक ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
ए, इथू काठ्यामुळे जरा पोरांना सावध राहा.
बॅटरी लावा.
साप येत असतात मोठालाच मागा नाग होता.
ए, नाक येत नाही, विमान लागतंय पाण्यात ना.
तेवढा
आबा बाबा, इथनं पाणी पडलं की आपण वाहन पास करावं वाटतंय.
नाही दाखवा रे, काय नाही टाक टॉप नाही फिप नाही जाते तेवढं जाऊ दे.
टू व्हीलर अवघड आहे रे, फोर व्हीलर नाही काय, टू व्हीलर अवघड आहे.
कोण हाके गणेश वाहून जाते इकडे.
ए भैया,
चला चला
ह्याला माहिती आहे, रोज आहे.
दे की दादा बाईट मार थोडी.
तिरंगावाल्याचं लय राडा बाबा.
जाऊ दे, लय कमवलंय त्यांनी.
त्याचं सांग आपल्याला.
लय कमेंट बघायची खाली.
एकदा जाते की हा.
पाणी आता जास्त हा?
बरं झालं आता चाललं. हा, हो.
हा
वेळ वेळ झाला मला तास झालं चालू आहे. नाही, अर्धा तास झाला असेल.
हा हा.
आता लोक आता काय सारखं सारखं काय तर तेच बघणार ना, त्यामुळे
येऊ नका म्हणा लोकांना ह्या रस्त्याने उलट.
नवीन काहीतरी घडलं पाहिजे हो.
हम्म.
एका तासाभरात येऊ नका म्हणा इकडं.
येऊ नका म्हणा अर्ध्या तासाच्या पुढे.
हा?
हो हो, एका तासाच्या पुढे नाही येऊन जमत.
हा
हं.
अहो बघा, पाण्याचा जास्त व्हायला लागलं, जास्त पाणी आता.
पाणी वाढायला लागलंय, उलट वाहायला लागलंय, स्पीड झालाय त्याचा.
पाणी जास्त वाहत.
वाढायला लागले.
हा, हो का पाणी
हा वाढायला लागलं.
हं.
इथं पाणी नव्हतं, इथं काहीच नव्हतं पाणी मागा.
पाणी किती स्पीड वाढला बघा ना पाण्यात तुम्ही. इथं पाणी नव्हतं आता आपण आलता.
तिथं पाणी नव्हतं बघा.
बॅटरी दाखवा थोडं थोडं.
दादा,
हम्म.
पुढं पुढं.
दादा, दादा, बॅटरी तर दाव की.
हं.
दादा जा थोडं पुढे चलत.
हं.
दादा थोडं पुढे जा.
आपण पाहू शकता की पुलाच्या बाजूला जे रस्ता आहे तर ते वावरातून ह्या रस्त्यावर पाणी आलेलं आहे आणि ह्याच अ, ह्याच पाण्यातून सध्या वाहनं गेलेलं आहे आणि पाणी वाढत असल्याचं अ, या ठिकाणी दिसत
हो,
दादा, जास्त सांग त्यांना.
आहे.
पाणी जास्त वाढायला लागलं आता.
हम्म.
पाणी वाढायला लागलं,
वाढायला लागलं ना मग.
हो का, ही स्पीड बघा आता पाण्याला. हो का,
स्पीड पण वाढलाय पाण्याचा भरपूर.
हम्म. चला मी बी हं.
हो का, ही ही दावा, ही दावा त्यांना.
हं. अ, ल- दाखवा, ही रोडवरून हे पाणी पास होतात. आपण पाहू शकता हे अ, पुलाच्या बाजूचा रस्ता रस्ता आहे आणि या रस्त्यावरून ह्या पाण्याची आता गती वाढलेली आहे.
काय त्यांची घेऊ नका, घेऊ नका त्यांना.
पाणी पाणी लय वाढायला लागलं.
प्रवास करायचा इथून प्रवास.
हम्म.
हा, म्हणूनच म्हणतो पिघल नाही.
अ, पाणी वाढत असल्याने अ, परंडा आणि कुडवाडी मार्गावरील हा रस्ता बंद होण्याची शक्यता आहे, कारण थोड्याच वेळात, कारण पाणी वाढत चाललेलं आहे. प- पुलाच्या लेवलला पाणी आहे आणि पुलाच्या बाजूनं अ, या अ, वावरातून अ, मोठ्या संख्येनं इकडं अम, हे झालेलं आहे, पाणी येत आहे. आणि आपण तुम्ही पाहू शकता की आम्ही पाण्यातून चालतोय.
गुडघ्यात पाणी आता.
हम्म.
हो का, हे
आता बंदच करा मग.
दीड ते द- दीड दोन ते अडीच फूट हा पाणी रोडवर आहे.
बंद करावं लागतं.
आणि जर पाणी वाढलं तर हा कु- परंडा कुर्डुवाडी मार्ग पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. काय या ठिकाणी अ, आवार पिपरीचे ग्रामस्थ आहेत, ते वाहतूकदारांना थोडं इथं वाहनधारकांना थोडं म मदत करीत आहेत.
ए थांबा, ए अ, मग गाण्या यायला लागलाय, गाण्याला आल्यावर गाडी न्या.
हम्म.
थांबा, गाडी आली.
पलीकडून लय दाबून घेऊ नका.
ए जाकी.
या गाडीच्या मागे जाऊ द्या.
ह्या गाडीच्या मागे गाडी जाऊ द्या.
तरी परंडा कुर्डुवाडी या मार्गावर प्रवास करणाऱ्या वा- वाहनधारकांना एक अ, या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे की या र- अ, पुलावरचं पाणी वाढत असल्याने सध्या अ, या म- वाहतूक पूर्णपणे बंद होण्याची शक्यता आहे, कारण रोडवरचं पाणी वाढलेलं आहे.
दहा पंधरा मिनिटात बंद करणार आहे.
त्यामुळं स- शक्यतो अ, यावेळेस अ, कुणीही या मार्गावर येऊ नये असं त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि पोलीस प्रशासन यांनी देखील अ, अ, सरपंच आणि पोलीस पाटील यांना अ, याबाबत अ, सूचना केलेल्या आहेत.
दखल घ्यावी.
जर पाणी पुलावर वाढलं तर अ, पूर्णपणे ह्या रोडवरची वाहतूक अ, बंद होणार आहे. तरी या मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांनी सध्या तरी आता या ठिकाणी न गेल्यास बरं, कारण पाणी वाढलेलं आहे आता बरंच मोठ्या प्रमाणात.
पाण्याला वर जास्त
कधीही कधीही पाणी अचानक जर वाढलं तर धोका सुद्धा होण्याची शक्यता आहे.
वड वड जास्त आहे, वड आता.
यामुळं या ठिकाणी आवार पिपरीचे अ, काही का ग्रामस्थ लोकांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि आता आम्ही आमचा लाईव्ह न्यूज या ठिकाणी आता सध्या आम्ही बंद करत आहोत. आणि अशाच माहितीसाठी आमच्या अ, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावं. आणि सगळ्यांना विनंती आहे की ही लाईव्हची न्यूज न्यूजची लिंक सर्वांनी शेअर करावी, जेणेकरून ह्या लोकांपर्यंत माहिती पडेल की या ठिकाणचा आता रस्ता अ, पाण्यामध्ये गेलेला आहे आणि
येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या. थांबवा इथं, इथं थांबवा, थांबवा गाडी.
गाडी आली गाडी.
तो अ, बंद पडण्याच्या मार्गावर आहे.
बंदच करायला सांगा इकडून प्रवास. पाणी वाढायला लागलं, स्पीड पण झाला जास्त.
पुढे या, इकडे दाबा, इकडे दाबा.
पलीकडून जाऊ द्या की.
मग काय पलीकडे
यावं मग बाई.
थोडं पलीकडे मारायचं त्यांना.
दाखव रे.
दाबा म्हणा पलीकडे जरा जाते.
ए, बस करा आता, चला. दा- अ, दुसरा म्हणा बस झाला आता, चला पडेल.
काय रस्ता बंद करण्यासाठी काय लावणार आहे गाड्यावर? अ, काय
तिथं गाडी आहे, मी आडव्या लावणार आहे तिथं वर.
हा
मोटरसायकल का असं ट्रायली ब्रायली लावणार?
टायले टायले ट्रॅक्टरचे ट्रॅक्टरचे टायले.
काय लावणार आहे.
अरविंद
आमच्यातलेच आहे.
अरविंदराव आहे तिथे.
पुराचं पाणी वाढत असल्यामुळं आता ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणचं आता वाहतूक अ, बंद करणार आहेत. तर ज्या या रोडवरनं ज्यांना अ, परांडाहून कुर्डुवाडी किंवा कुर्डुवाडीहून परांडाकडे ज्यांना यायचं असेल तर त्यांनी ह्याची अ, थोडं काळजी घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तरी या ठिकाणी आज आमचं लाईव्ह न्यूज आम्ही या ठिकाणी आता बंद करत आहोत.
गाडी गाडीत पाणी चाललंय आता सध्या हो का.
धन्यवाद सर्वांचे. हम्म?
गाडीत पाणी
गाडीत पाणी चाललंय?
चालले ना गाडीला चिचीला पाणी लागतं
हा तो का.
मगापेक्षा लय पाणी वाढलं.
हम्म.
नाही ना मग.
ए आम आता गाड्या बंद करावं लागते ना.
ए चला पड्याल, चला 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 चला.
हम्म.
ए बंद.
चला आता आम्ही पडायला आम्ही जातो, तुम्ही आड्याला थांबा.
आम्ही इथं झोपतो मग.
हा चालतंय.
नाही, काहीतरी लावा ना गाड्या, लोकांना कसं कळायचं?
नाही नाही येत नाहीत माणसं, येणारच नाही.
हम्म?
प्रेशर पुरा पुलावर पाणी वाकायला लागले.
हा
गोळणे मारा लागले पुलावर पाणी.
पाणी पुला टटून वर यायला लागलंय.
नाही, पाणी वाढायला लागलंय आता.
त्या छोट्याला छोट्याला म्हणा इथं काय तर आडवं लाव.
काय वाहनवाले ऐकत नाही, तसे येतात.
सांगितलं त्याला थांबा म्हणा.
तर या ठिकाणी आमचं लाईव्ह न्यूज आम्ही या ठिकाणी बंद करत आहोत. धन्यवाद.